जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलेलो आपण सोहेल भाऊ यांच्या शोरूमवरती, AS motor auto consultant. तर हे आहे सोहेल भाऊचं शोरूम. आझिम भाऊ आणि सोहेल भाऊ हे दोघं जण हे शोरूम चालवतात कमर्शियल गाड्याचं. छोट्या व्यावसायिक गाड्या आणि मोठ्या कमर्शियल व्हेकल यांच्याकडे उपलब्ध राहतात. तर मित्रांनो, आपण यांच्याकडनं यांचा ॲड्रेस आणि स्टॉकबद्दल माहिती घेऊ. तर आझिम भाऊ, आता सध्याला तुमच्या स्टॉकमध्ये किती गाड्या आहे, कोणकोणत्या गाड्या आहे, लोनची सुविधा वगैरे आहे की नाही आहे आणि ॲड्रेस काय आहे आपला?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र सर्व आमच्या ग्राहकांना. आमच्याकडं सध्यामध्ये आहे ना तर भला मोठा असा स्टॉक अवेलेबल आहे आमच्याकडं. 6 ते 7 पिकअप अवेलेबल आहे. त्याच्यानंतर 5-6 लिलँड अवेलेबल आहे आमच्याकडं. त्याच्यानंतर जितो आहे, कॅरी आहे, टाटा जीप आहे, इंट्रा आहे आणि मोठ्या गाड्यामध्ये बी भरपूर आमच्याकडे डीजेसाठी लागणाऱ्या अशा वाहतूक आमच्याकडे 909 आणि 709, 407, DI 3200 available आहे सध्या. 1114 आहे 10 टनमध्ये आणि 1109 आहे. बऱ्याचशा गाड्या उपलब्ध आमच्याकडे. कमीत कमी आता सध्या तर भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे आमच्याकडे. आणि सर्व आमचे ड्रायव्हरांना आमच्याकडून असा स्टॉक अवेलेबल आहे की जे ड्रायव्हर आहे त्यांना मालक बनवू शकतो आम्ही. अशा मोठ्या गाड्या बी आमच्याकडे अवेलेबल आहे. आणि आपला ॲड्रेस आहे वाळूज MIDC Garware कंपनीच्या बाजूला, औरंगाबाद वाळूज कंपनी, आपल्या गरवारे कंपनीच्या अगदी जवळ आमचा फॉर्म आहे AS motor म्हणून. आणि गाड्या बी भरपूर अशा अवेलेबल आमच्याकडं.
औरंगाबाद पुणे रोडवरती शोरूम आहे तुमचं काय?
हां, औरंगाबाद पुणे रोडवर आहे.
तर मित्रांनो, लोकेशन वगैरे तुम्ही कॉल करून घेऊ शकता, ते लाईव्ह लोकेशन तुम्हाला सेंड करतील. आणि ज्या काही आम्ही तुम्हाला गाड्या दाखवू ना, त्या गाड्याची जर तुम्हाला फोटो डिटेल्स वगैरे एकदम पूर्ण माहिती पाहिजे असेल तर आझिम भैया, सोहेल भैया यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन किंवा व्हिडिओ स्क्रीनवरती दिलेला राहील, त्याच्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे. गाडीबद्दल फक्त तुम्हाला सांगायचं की जर तुम्हाला अशोक लिलँड लागली, बोलेरो पिकअप लागली, इंट्रा, जितो, सुप्रो, कुठली ट्रक वगैरे गाडी तुम्हाला खरेदी करायची, त्या गाडीचं नाव टाकायचं, कधीचं मॉडेल पाहिजे, एवढी जर तुम्ही व्हॉट्सअप यांना केलं तर ते गाड्याचे फोटो आणि डिटेल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर आझिम भाईनं सगळं काही व्यवस्थित सांगितलेलं आहे. आझिम भाऊ, तुमच्या स्टॉकमध्ये भरपूरशा गाड्या आहे. मला एक विचारायचं होतं की लोन फॅसिलिटीज वगैरे तुमच्याकडे उपलब्ध आहे का? ही लोकलसाठी आहे का संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे?
आमच्याकडं लोन फॅसिलिटी 0 ते 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंटपर्यंत आहे. आणि ऑल महाराष्ट्रामध्ये, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असो किंवा मध्य महाराष्ट्र, कोणतं मराठवाड्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याकडं लोनची सुविधा उपलब्ध आहे आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपण ग्राहकांना गाड्या उपलब्ध करून देऊ.
तर आझिम भैया सांगताय की यांच्याकडं 0 डाऊन पेमेंटपासनं तर 50,000 रुपये डाऊन पेमेंटपर्यंत गाड्या उपलब्ध आहे. आणि परत एक इम्पॉर्टंट असं होतं की मला 7-8 दिवसापासून डीजेसाठी गाडी पाहिजे म्हणून कॉल येत होते. तर मित्रांनो, यांच्याकडं 2-3 गाड्या अशा आहे की तुम्ही तुमचा डीजे सेटअप वगैरे त्या गाडीवर व्यवस्थित करू शकता. त्या गाड्यासुद्धा आपण बघणार आहे. तर सर्वप्रथम आपण जे आहे तर मिनी कमर्शियल व्हेकल जे आहेत तिथनं सुरुवात करू, नंतर हेवी कमर्शियलकडे जाऊ. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आपण स्टार्ट करू. चला मित्रांनो, तुम्हाला गाड्या वगैरे दाखवतो, गाड्याची डिटेल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. लोन किती होईल, किती डाऊन पेमेंट तुम्हाला करावं लागणार, ही सगळी काही माहिती तुम्हाला आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ एकदम पूर्ण बघा, मागं पुढं करू नका. तर सगळ्यात आधी गाडी आहे 909 आहे XP turbo. तर भैया एकदा गाडी गोल फिरून दाखव,
पूर्ण राऊंड घेऊन.
दुरून दुरून दाखव. आझिम भाऊ, कंडिशनबद्दल काय सांगता?
संदीप भाऊ, गाडी सेकंड ओनरमध्ये आहे, छान अशा कंडिशनमध्ये आहे. मुंबई लोकल नंबरमध्ये गाडी आहे आणि डीजेसाठी एकदम त्याचं बॉडी वगैरे सगळं उतरून ठेवलेली आहे. आणि गाडी हे कंटेनर बॉडी होतं, म्हणजे किरकोळ मालसाठी वापर करत होते. आणि डीजेवाल्यांना आहे ना फार अशा गाड्याच लागतात, कारण ते डायरेक्ट सेटअप याच्यावर कंटेनर त्यांचा सेटअप वगैरे बसतो.
अच्छा.
तर तीन गाड्या आपल्याजवळ अवेलेबल आहे सध्या डीजेसाठी.
तर भाऊ, टायर वगैरे कसे गाडीचे?
या गाडीला पाच टायर, दोन टायर, पाच टायर रिमोट आहे आणि एक टायर केसिंग आहे आणि पेपर एक एक वर्षाचे नवीन आहे.
पेपर वगैरे नवीन भेटतील. काय ऑफर दिला गाडीचा?
ह्या गाडीचा आपण अशा या कंडिशनवर म्हणजे बॉडी उतरून ठेवलेली आहे याची, या कंडिशनवर याचे 4.25 लाख रुपये सांगते, कमी जास्त करून देऊ. आणि कॅश पेमेंटमध्ये डीजेवाले तर जास्तीत जास्त कॅश पेमेंटमध्येच नेतात, तर त्यांना आपण डिस्काउंट वगैरे बी देऊ. 4.25 म्हणून 4 लाखपर्यंत त्यांना आपण ही गाडी देऊ एक एक वर्षाच्या पेपरवर.
भैया आझिम भाऊ, 4 लाख किती ऑफर दिला तुम्ही?
4,25,000 रुपये ऑफर ठेवलेले, 2011 मॉडल,
2011 मॉडेलची गाडी आहे, 4,25,000 रुपये ऑफर आहे. पॉवर स्टेअरिंग गाडी आहे. तुम्ही स्वतः येऊन गाडी बघा, गाडीचं तुम्ही मेकॅनिक वगैरे सोबत घेऊन या, गाडी व्यवस्थित चेक वगैरे करा. आणि जो काही भाऊने ऑफर दिला अझीम भाऊनं 4,25,000, बैठकीमध्ये त्याच्यामध्ये कमी होईल.
त्याच्यात बी कमी जास्त.
भाऊ, लोन होतं या गाडीवर?
हा, लोन याच्यावर होतोय, पण डीजेवाले भरपूर असे येते की भाऊ आपल्याला लोन करायचं नाही, ऑन कॅश करून घेऊन जाऊ गाडी.
कॅशच
तर डीजेवाल्याला आपण याच्यावर भरपूर डिस्काउंट देऊ. 4.25 लाख रुपये सांगून त्याला 4 लाख रुपयामध्ये फायनल देऊ ही गाडी. आणि डीजेसाठी ऑलरेडी म्हणजे सेटअप गाडी म्हणजे तुम्ही घेऊन डायरेक्ट सेटअप बसवायचं काम याच्यावर.
सेटअप बसवायचा आहे बघ. ओके, तर गाडीची संपूर्ण माहिती वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचली. अजून काही माहिती वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर भैयाचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर कॉल करून व्यवस्थित सविस्तर माहिती वगैरे घेऊ शकता. तर अझीम भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आपण आता तसंच पुढं मोठ्या गाडीमध्ये घेऊ.
काय सांगता गाडीबद्दल या?
ही 909 EX BS3 2010 11 model आहे. पॉवर स्ट्रिंगमध्ये गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे. लोकल नंबरमध्ये आहे गाडी. 2011 मॉडल आहे. हिला बॉडी वगैरे पूर्ण आहे. डीजेसाठी म्हणजे बॉडी बी उतरून देऊ आपण ही गाडी. बॉडी वगैरे लावलेली आहे किंवा लोकलसाठी भरपूर ग्राहकांना अशा गाड्या लागतात. 909 EX 2011 model, हिचं 5.25 लाख रुपये प्राईज आहे. कमी जास्त करून ही गाडी देऊ. 2011, पेपर नवीन देऊ, एक एक वर्षाचे पेपर नवीन देऊ या गाडीला.
लोन होतं की याच्यावर?
हा, हिच्यावर लोन होतं ना, 3 लाख रुपये, 3 लाख रुपयाच्या वर, लगभग 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये बी ही गाडी देऊ आपण.
70 ते 80 हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचा मित्रांनो, बाकी लोन वगैरे होऊन जाईल. पूर्ण माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून बाकीची माहिती वगैरे घेऊ शकता. तर अझीम भाऊ, ही कोणती गाडी आहे?
हिच्यानंतर आयशर कंपनीची 1114, आयशर कंपनीची 1114 2018 मॉडल आहे. या गाडीचे बी पेपर नवीन आहे. गाडी 10.5 ते 10 टन पास करते ही गाडी. या गाडीला आपण कस्टमर जर औरंगाबाद आपलं लोकल इडलला जर कस्टमर असन, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचा जर कस्टमर असन तर त्याला आपण ही झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ. 2018ची 1114, पेपर नवीन देऊ, टायरा वगैरे लोकल आहे गाडीला, म्हणजे एवढे चालण्यासारखे अजून असे एवढे हे बी नाही आहे.
तर मित्रांनो, प्रो 1114 XP Eicher कंपनीचं ट्रक आहे. भाऊ, लोन होतं ना याच्यावर?
लोन फुल करून देऊ याच्यावर.
फुल लोन करून देऊ, म्हणजे झिरो डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला ही गाडी राहणार आहे मित्रांनो. बट तुमचं सिबिल वगैरे जे आहे ते जरा व्यवस्थित पाहिजे. 2 मिनटं ही सविस्तर माहिती यांच्याकडून घेऊ.
या गाडीची माहिती अशी बा, ही 2018ची गाडी आहे. याचा ऑफर आम्ही ठेवलेलं आहे 13.5 लाख रुपये, बट याच्यात बी थोडंफार कमी करून देऊ आणि याच्यावर 13.5 लाख रुपये फुल लोन मारून देऊ आम्ही.
फुल लोन.
हां, 2000 याला सिव्हिल चांगलं पाहिजे.
लोनसाठी काय डॉक्युमेंट लागतील? सिबिल कसं पाहिजे?
याला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि एक गॅरेंटर लागन, लायसन TR लागतो याला कंपल्सरी आणि एक गॅरेंटर लागतो.
अच्छा, कंपल्सरी.
कोणची गाडीवाला, एखाद्या प्लस मायनस गाडीवाला, ऑलरेडी गाडीवाला, हा तो गॅरेंटर पाहिजे.
ज्याच्याकडे ऑलरेडी गाडी आहे तो गॅरंटर पाहिजे.
तर आपण ही झिरो डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी देऊ. 2018 मॉडल, 13.5 लाख रुपये प्राईज आहे, कमी जास्त करून देऊ.
बॉडी किती आहे?
हा, 19 फूट.
नेक्स्ट भाऊ.
त्याच्यानंतर ही गाडी आहे पहा, 2001 2022 मॉडल गाडी आहे. 2114, आयशर प्रो 2114, 17 फूटमध्ये आहे. ही गाड्याचा लॉट आहे संदीप भाऊ, आपल्याकडे पाच गाड्याचा लॉट आहे.
पाच गाड्या, पाच गाड्या या.
हे पाच गाड्या, 2114, 17 फुटीमध्ये. ही 11 टन पास करते. 2022ची गाड्या आहे. या गाड्यांचं 16-16 लाख रुपये प्राईस ठेवलेलं आहे. जर कोणी घेणार असेल इच्छुक तर पाच गाड्या एक सोबत देऊन टाकू आपण त्यांना.
पाच गाड्या.
पाच गाड्या, पेपर नवीन राहणार, हिचे एक एक वर्षाचे पेपर राहतील आणि 17 फूटमध्ये म्हणजे बॉडी MH 20 नंबरमध्ये आहे.
आणि ज्या पाचीच्या पाची गाड्या आहेत त्या MH 20मध्येच आहे का?
बॉडी 17 फुटे. पुरे MH 20मध्ये पाचीच्या पाची गाड्या.
लोन होईल का गाड्यावर?
हा, हे गाड्यावर लोन होईन आणि जर कॅश कस्टमर असलं तर पाचही गाड्या त्यांना आपण रेटमध्ये देऊन टाकू.
तर मित्रांनो, पाच गाड्याचा स्टॉक आहे. 2114 XP Eicher कंपनीच्या पाच गाड्या आहे MH 20मध्ये. जर कोणी इंटरेस्टेड आहे गाड्या खरेदी करण्यासाठी तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून जे काही डिटेल्स वगैरे आहे ते भैया तुमच्यापर्यंत पोहोचवतील, तुम्ही कॉल करू शकता.
हे गाडीची खासियत अशी आहे की हे 17 फीटमध्ये आहे ना, जर कोणाला XYZ रोडचा कॉन्ट्रॅक्टर, जर रोडचा कॉन्ट्रॅक्ट भेटलं या मग टेंकर वगैरेसाठी, तर हे 17 फूटमध्ये गाडी आहे. पाच गाड्याचा लॉट आहे, एक सोबत घेऊन देऊ शकतो आपण.
म्हणजे एक सोबत जर घेतल्या तर जो घेणार आहे त्याचा बी फायदा होईल का?
हा, एक सोबत पाच गाड्याचा लॉट आहे.
तर एक सोबत कोणी पाच गाड्या खरेदी करत असेल तर फायद्यात राहतील, म्हणजे त्याला एक रिजनेबल प्राईजमध्ये हे गाड्या देणार आहे. काय नेक्स्ट भाऊ?
त्याच्यानंतर नेक्स्ट आहे टाटा 407, 2010 मॉडल. टाटा 407 BS 3मध्ये आहे. 2010चा मॉडल आहे. या गाडीची प्राईस 4 लाख रुपये ठेवलेली आहे, बट हिला बी कमी जास्त करून देऊ. आणि हिचे पेपर बी एक एक वर्षाचे नवीन आहे आणि हिच्यावर लोन बी 2.5 लाख रुपये, 2.5 ते 3 लाख रुपये लोन करून देऊ.
2.5 ते 3 लाख.
हाव, 2010 मॉडल.
2010 मॉडेलची गाडी आहे. सिंगल टायर आहे का?
हा, सिंगल टायरमध्ये.
सिंगल टायरमध्ये गाडी आहे मित्रांनो. किती डाऊन पेमेंट येईल याला?
हा, हिला एक सरासरी 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंट.
70 ते 80 हजार रुपये डाऊन पेमेंट येईल मित्रांनो, बाकीचं लोन वगैरे केलं जाईल.
<clears throat> त्याच्यानंतर आहे अशोक लेलँड दोस्त I2. Ashok Leyland दोस्त I2 2021 model आहे आणि या गाडीचे लोकल नंबरमध्ये, औरंगाबाद लोकल नंबरमध्ये आहे. गाडीचे AC model आहे, 2021चं आहे आणि या गाडीची प्राईस ठेवलेली आहे 7 लाख रुपये. कमी जास्त करून हे कॅश पेमेंटमध्ये जर कोणी आलं तर त्याला कमी जास्त करून देऊ आपण ही गाडी.
लोन होतं का?
हा, लोन होऊन जातं या गाडीवर.
फायनल किती सोडणार आहे?
ही गाडी 6,80,000 ते 85,000मध्ये फायनल देऊ. 2021 मॉडल I2, Ashok Leyland दोस्त I2 मॉडल.
म्हणजे घेणाऱ्याने फक्त तू येऊन ऑन the spot भेटून समोरासमोर बोललं त्यावेळेस जे व्हायचं ते फायनल होऊ शकतं काय?
कमी जास्त करून देऊ ना.
नेक्स्ट भाऊ.
त्याच्यानंतर आहे महिंद्रा बलेरो. जसं तुम्हाला मी पहिले सांगितलं की आपल्याकडं 5 ते 6 गाड्या बलेरोचा स्टॉक अवेलेबल आहे. बलेरो पिकअप 2015-16चं आहे, 1.5. या गाडीची प्राईस ठेवलेली आहे 6.5 लाख रुपये. कमी जास्त करून देऊ या गाडीवर. ह्या गाडीला फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल आपल्याला.
50,000.
50,000 रुपये. एक वर्षाचे इन्शुरन्स आणि 2 वर्षाची पासिंग करून देऊ. चारी टायर नवीन आहे गाडीला. गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे.
कोणती गाडी?
Bolero pickup 1.5, 1500 kilo, 1500 kg pass करणारी गाडी.
1 point.